sharad pawar आणि gopinath munde महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन अशी नावं ज्यांच्याशिवाय महाराष्ट्राचं राजकारण हे अपुरं आहे. आणि विशेष म्हणजे या दोघांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये एकमेकांचं नाव घेतलं नाही तर या दोघांची राजकीय कारकीर्द देखील अपुरीच दिसते. जवळजवळ तीस वर्ष या दोन्ही नेत्यांची राजकीय जुगलबंदी देशानं पाहिली आहे. या तीस वर्षांच्या कारकिर्दीत बहुतांश वेळेस sharad pawar सत्तेत आणि gopinath munde हे विरोधात असायचे. विरोधात असणाऱ्या गोपीनाथ मुंडेंनी वारंवार शरद पवारांवर घणाघाती हल्ले करत त्यांच्या नाकी नऊ आणले. तर पवारांनी देखील गोपीनाथ मुंडेंना कोंडीत पकडण्याची एकही संधी सोडली नाही. आता आज बारा डिसेंबर हा दिवस या दोन्ही दिग्गज नेत्यांचा जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय gopinath munde आणि शरद पवारांच्या काही राजकीय आठवणी. चला तर मग सुरू करूया, पण त्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या व्हिडिओची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. बारा डिसेंबर एकोणावीसशे चाळीस या दिवशी पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातल्या काठेवाडी शरद पवारांचा जन्म झाला. तर बारा डिसेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास ला बीड जिल्ह्यातल्या परळी तालुक्यातल्या नाथरा गावात gopinath munde जन्माला आले. दोन्ही नेते भिन्न विचारधारेचे होते. पवारांवर काँग्रेसच्या आणि यशवंतराव चव्हाणांच्या विचारसरणीचा प्रभाव, तर gopinath munde हे आणीबाणीच्या काळात उदयास आलेलं नेतृत्व. दोन्ही नेत्यांमध्ये जवळजवळ दहा वर्षांचं राजकीय अंतर देखील होतं. sharad pawar ज्यावेळी एकोणावीसशे अठ्याहत्तर साली पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते, त्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडेंनी जनता पक्षाच्या तिकिटावर आपल्या रेणापूर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला. पण एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा गांधींनी शरद पवारांचं पुलोद सरकार बरखास्त केलं आणि महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावली. आता इथून सुरू होतो ती sharad pawar आणि गोपीनाथ मुंडेंची पहिली राजकीय आठवण. sharad pawar आणि गोपीनाथ मुंडेंनी आपल्या राजकीय कारकिर्दीचा बहुतांश वेळ हा एकमेकांच्या विरोधातच घालवलाय. पण तुम्हाला माहितीये का, sharad pawar आणि गोपीनाथ मुंडेंनी काही काळ सोबत विरोधी बाकावर बसून काम देखील केलंय. एकोणीसशे ऐंशी ला इंदिरा गांधींनी पवारांचं पुलोद सरकार बरखास्त केल्यानंतर महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागली आणि त्यानंतर काही काळानं विधानसभा निवडणुका. त्यावेळी शरद पवारांनी जनता पक्षासोबत निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला होता. तर याच निवडणुकीत gopinath munde हे दुसऱ्यांदा रेणापूर मतदारसंघातून जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणुकीच्या मैदानात उभा होते. पुढे निवडणुका झाल्या, काँग्रेस आयला स्पष्ट बहुमत मिळालं, तर शरद पवारांच्या काँग्रेस युला सत्तेचाळीस जागा आणि जनता पक्षाला सतरा. जनता पक्षाच्या या सतरा आमदारांमध्ये gopinath munde हे देखील एक होते. पुढे विरोधी पक्षनेते पद हे शरद पवारांकडे आलं. अशाच सरकारला घेरण्यासाठी sharad pawar आणि gopinath munde हे बऱ्याचदा एकत्र येऊन काम करायचे. पण नंतरच्या काळात पवारांनी पुन्हा काँग्रेसमध्ये घरवापसी केली आणि मुंडे पवार या नेत्यांची राजकीय मार्ग वेगवेगळे झाले. पण असं म्हणतात की गोपीनाथ मुंडेंचा बहुतांश काळ हा शरद पवारांच्या विरोधात जरी गेला असला तरी त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही शरद पवारांसोबतच झाली. आता दुसरी आठवण पाहू. नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला केंद्रात काँग्रेससाठी मोठी आव्हानं उभं राहत होती. त्यातला एक म्हणजे राजीव गांधींच्या झालेल्या हत्येनंतर काँग्रेसचं नेतृत्व कुणाकडे जाणार? त्यावेळी काँग्रेसचं नेतृत्व करण्यासाठी समोर आलेल्या नावांपैकी एक नाव होतं शरद पवार यांचं. तर सरता शेवटी नेतृत्वाची माळ पडली ती पी व्ही नरसिंहराव यांच्या गळ्यात. त्यानंतर नरसिंहरावांना बऱ्याचदा भीती वाटायची की पवार काहीतरी खटापट करतील आणि आपल्या जागी पंतप्रधान होतील. त्यामुळे पवारांना पुन्हा राज्यात पाठवण्याचा डाव नरसिंहरावांचा होता. शेवटी त्यांना कारण भेटलं ते एकोणावीसशे त्र्याण्णवच्या मुंबई दंगलीचं. मुंबईतील दंगलींच्या नियंत्रणासाठी पंतप्रधान असलेल्या पी व्ही नरसिंहरावांनी शरद पवारांना महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून पाठवलं. त्यावेळी महाराष्ट्रात विरोधी पक्षनेता म्हणून gopinath munde हे काम करत होते. शरद पवार मुख्यमंत्री झाल्यानंतर गोपीनाथ मुंडेंनी पवारांना विविध आरोपांनी घेरलं. भ्रष्टाचार, महागाई आणि अंडरवर्ल्ड हे त्यातले प्रमुख. शरद पवार हे दाऊद इब्राहिमला पाठीशी घालतात असं थेट आरोप त्यावेळी गोपीनाथ मुंडेंनी केला होता. त्यामुळं शरद पवारांना सरकार चालवणं हे मोठं कठीणच जात होतं. पुढे सरकारची आणखीनच कोंडी करण्यासाठी गोपीनाथ मुंडेंनी संघर्ष यात्रा काढण्याचा निर्णय घेतला. शिवनेरी ते शिवतीर्थ असा या संघर्ष यात्रेचा मार्ग होता. ही संघर्ष यात्रा मराठवाड्यातून फिरून जाणार होती. पुढे यात्रेला सुरुवात झाली आणि गोपीनाथरावांनी महाराष्ट्राचं राजकीय वातावरण ढवळून टाकलं. प्रत्येक जिल्ह्यातून या संघर्ष यात्रेला मोठा प्रतिसाद मिळत होता. असंच नांदेड जिल्ह्यात असताना किनवट शहरात संघर्ष यात्रेवर हल्ला झाला, गोळीबार देखील करण्यात आला आणि या हल्ल्याचा थेट आरोप केले गेले ते शरद पवारांवर. शरद पवारांनी आपली सत्ता वाचवण्यासाठी हा हल्ला घडवून आणलाय असं विरोधक म्हणायला लागले. मात्र या सर्वात गोपीनाथराव शांत होते. गोपीनाथरावांनी संध्याकाळी पत्रकार परिषद बोलावली आणि त्यामध्ये स्पष्ट केलं की विरोधकांवर हल्ला करण्याची महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नाहीये. या हल्ल्याशी शरद पवारांचा काहीही संबंध नाहीये. गोपीनाथ मुंडेंनी शरद पवारांची बाजू घेतल्याचं पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले होते. कारण जर गोपीनाथ मुंडेंनी देखील पवारांवर आरोप केले असते तर सहानुभूतीच्या जोरावर येणाऱ्या निवडणुकीत गोपीनाथरावांना फायदा होऊन पवारांना मोठा फटका बसला असता. पण गोपीनाथरावांनी पवारांची बाजू घेत महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जपली. आता दोन किस्स्यांनी तर सांगितलं की कधी काळी शरद पवार आणि गोपीनाथ मुंडेंनी सोबत काम केलं होतं. त्याशिवाय गोपीनाथ मुंडेंनी पवारांची राजकीय मदत देखील केली होती. आता तिसऱ्या किस्स्यात दोघांमधल्या एकमेकांवरच्या बोचऱ्या टीकेबद्दल बोलूया. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार आणि gopinath munde हा संघर्ष बऱ्याचदा पाहिला गेलाय. मात्र केंद्रात देखील यांच्यातला संघर्ष बऱ्याचदा समोर आला होता. त्यावेळी शरद पवार हे केंद्रात कृषी मंत्री होते, शिवाय त्यांच्याकडे I C सीचं अध्यक्षपद देखील होतं. तर gopinath munde हे भाजपचे संसदेतले उपनेते होते. त्यावेळी gopinath munde शरद पवारांना कोणत्या ना कोणत्या मुद्द्यावरून घेरण्याचा प्रयत्न करायचे. असंच एकदा गोपीनाथ मुंडेंनी शरद पवारांवर आरोप करत कृषी मंत्र्यांचं कृषीपेक्षा क्रिकेटवर जास्त लक्ष आहे असा आरोप केला होता. तर त्याच्या उत्तरात पवारांनी थेट गोपीनाथ मुंडेंना बरका उंडे प्रकरणाची आठवण करून देत काही नेत्यांना लावणी पाहण्यात जास्त रस आहे अशी बोचरी टीका केली होती. त्यावेळी महाराष्ट्रातल्या या दोन्ही दिग्गज नेत्यांची जुगलबंदी ही केंद्रानं देखील पाहिली होती. आता चौथी आठवण आहे शरद पवारांनी गोपीनाथ मुंडेंना दिलेल्या सल्ल्याची. प्रमोद महाजनांच्या निधनानंतर gopinath munde हे एकटे पडले होते. अशातच भाजपा अंतर्गत जे काही गोपीनाथ मुंडेंचे प्रतिस्पर्धी होते त्यांनी पक्षावर आपली पकड मजबूत करण्यास सुरुवात केली. यामध्ये प्रमुख नाव होतं ते नितीन गडकरींचं. पुढे भाजपातच गोपीनाथ रावांची कोंडी व्हायला लागली. त्यामुळे गोपीनाथ रावांनी भाजप सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर गोपीनाथ रावांच्या काँग्रेस प्रवेशाला त्यांचे खास मित्र असलेल्या विलासराव देशमुखांचाच विरोध होता. मित्र हा कितीही जवळचा असला तरी तो शेजारच्या घरातच असला पाहिजे अशी भूमिका विलासरावांनी त्यावेळी घेतली. त्यामुळे काही काळ गोपीनाथ रावांचा काँग्रेस प्रवेश हा रखडल्याच्या चर्चा झाला. पण या दरम्यान गोपीनाथ रावांना आठवण आली की प्रमोद महाजन हे अडचणीच्या काळात बऱ्याचदा शरद पवारांचा सल्ला घ्यायला जायचे. आपल्या खास मित्राप्रमाणेच गोपीनाथ रावांनी देखील शरद पवारांकडे जाऊन सल्ला घेण्याचा निर्णय घेतला आणि ते दिल्लीत पवारांचा सल्ला घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. त्यावेळी शरद पवारांनी गोपीनाथ रावांना सल्ला देत सांगितलं की तुम्ही भाजप सोडू नका, काँग्रेसमध्ये आला तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. पुढे काही पत्रकार सांगतात की गोपीनाथ रावांनी शरद पवारांचा हा सल्ला ऐकला. आता शेवटची आठवण आहे gopinath munde आणि शरद पवार हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची. शरद पवार आणि gopinath munde या दोघांमधल्या होणाऱ्या राजकीय चकमकींमुळे कधीतरी दोघे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात उतरले पाहिजे अशी एक इच्छा राजकारणात रस ठेवणाऱ्या प्रत्येकाला वाटायची आणि ते झालं देखील. दोन हजार तेरा साली झालेल्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत sharad pawar विरुद्ध gopinath munde हा सामना पाहायला मिळणार होता. त्यावेळी शरद पवारांच्या अगोदरच गोपीनाथ रावांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी पवार मैदानात उतरले आणि त्यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मात्र यात झालं असं की मुंबई क्रिकेट असोसिएशननं गोपीनाथ रावांना उमेदवारी अर्ज बाद केला. गोपीनाथराव मुंडे हे मुंबईत कायमस्वरूपी वास्तव्यात नसल्यामुळं त्यांना या निवडणुकीत सहभागी होता येणार नाही असं त्यावेळी सांगण्यात आलं होतं. याच निर्णयाविरोधात गोपीनाथराव मुंडे हे हायकोर्टात सुद्धा गेले होते, पण तिथं देखील त्यांच्या हाती निराशाच पडली, ज्यामुळे sharad pawar विरुद्ध gopinath munde ही एक लढत निवडणुकीच्या मैदानात होणार होती ती होता होता राहिली.
तर ह्या होत्या sharad pawar आणि gopinath munde यांच्या काही गोड आणि कडू आठवणींचा एक व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.